प्रेम चौधरी यांच्याकडून आयवा झेलसाठी बियर आहे. आयवा झेलसाठी प्रेक्षक कमाल कॅच एक बियर दिली जाईल. दांडी गोल हेमंत शेलार the artist, कटाई करायची क्षमता आहे त्याच्यामध्ये आणि इथे आपण पाहतोय अगदी तीच तोच टॅलेंट दाखवत असताना इथे दिलाय हा मोठा धक्का टीम बेलवलीला फलंदाज बाद.
बाबा ग्रुपची असली पहचान, त्याची तलवार आहे निशान. बाबा ग्रुपची असली पहचान, त्याची तलवार आहे निशान. आहे बाबा ग्रुपची शान, धनंजय पाटील नेता महान. आहे कोपरोली गावची शान, धनंजय पाटील नेता महान.
Thank you thank you thank you. थोडं दोन मिनिटं सामना थांबवायचा आहे. पाहुण्यांचं आगमन, ज्या पाहुण्यांच्या नावाखेरीज आपण ही स्पर्धा पाहतोय थ्री स्टार गोल्डन मॅन चषक दोन हजार चोवीस या स्पर्धेसाठी आपल्याला उपस्थिती पाहायला मिळते. आदरणीय जितू शेठ पाटील कोपरवली यांचं आपल्याला इथं आगमन पाहायला मिळतं. थ्री स्टार गोल्डन मॅन चषक ज्यांच्या नावानं ही स्पर्धा भरवलेली आहे, बाबा ग्रुपचे मेंबर.
तलवार आहे निशान. बाबा ग्रुपची असली पहचान, त्याची तलवार आहे निशान. आहे बाबा ग्रुपची शान, धनंजय पाटील नेता महान. आहे कोपरोली गावची शान, धनंजय पाटील नेता महान.
क्या बात है,
गावदेवीची कृपा तयावर, तिच्या कृपेने झाला हा बिल्डर. गावदेवीची कृपा तयावर, तिच्या कृपेने झाला हा बिल्डर. जिथे जिथे हा जाईल तेथे त्याला मिळतोय मान सन्मान. तेथे त्याला मिळतोय मान सन्मान. आहे कोपरोली गावची शान, धनंजय पाटील नेता महान.
क्या बात है, क्या बात है. अप्रतिम संगीत. आज सकाळ सत्रापासून ज्या पाहुण्यांची आपण चर्चा करत होतो त्या पाहुण्यांचं आगमन आपल्याला पाहायला मिळतं. अगदी अंगावरती सोनं परिधान करणारे हे मान्यवर ज्यांची ओळख गोल्डन मॅन म्हणून बनलेले आहे आणि त्यांचं हृदय देखील तितकंच चांगलं आहे. खरं तर सोन्याचं हृदय ज्यांचं बनलेलं आहे असं सोन्यासारखं व्यक्तिमत्व थ्री स्टार गोल्डन मॅन चषकासाठी उपस्थित झालेले मान्यवर. आज या स्पर्धेचं नामकरण आपण थ्री स्टार गोल्डन मॅन का केलेलं आहे, कारण की आपले कोपरोलीचे बाबा ग्रुपचे सर्वे सर्व आदरणीय धनंजय शेठ पाटील साहेब यांचं इथं आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या समवेत आपण पाहतो इथे उपस्थित झालेले मान्यवर बारा बारा किंग ज्यांना आपण म्हणतो क्रिकेटमध्ये चांगली ज्यांची फलंदाजी आपण पाहत असतो ते आमचे रोशनदादा पाटील त्यांचे आगमन झालेलं आहे आणि त्यानंतर आमच्या अकुर्ली गावचे गोल्डन मॅन अर्थातच संतोषदादा पाटील यांचं देखील इथं आगमन झालेलं आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही या त्रिमूर्तीचं मनपूर्वक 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 असं स्वागत करीत आहोत. अगदी फटका चांगला खेळला तिकडे फाईन लेगच्या रिजनमध्ये मैदानामध्ये उतरलेला फलंदाज आणि त्या फलंदाजच्या माध्यमातून वादळी स्ट्रोक, बॉल सीमारेषा पार षटकार.
दादाचा नाद नाही रे या वाघाचा, नाद नाही कुठे रे दादाचा, नाद नाही रे या वाघाचा.